सोबत आता काही विद्यार्थिनी जे रॅलीमध्ये सहभागी झाले, ज्यांनी एक चांगलं कुठेतरी संदेश दिला समाजाला, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
मी प्राची प्रमोद खंदारे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. माझी शाळा सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल, तळेगाव दाभाडे.
बरं, आता ह्या सह्याद्री शाळेमध्ये तुम्हाला शिक्षण तर दिलं जातं, परंतु वेगळं काय शिकवलं जातं?
आम्हाला शिक्षणासोबत खूप काही भेटतं. आमचे दरवेळेस मंथ एंड ॲक्टिव्हिटी होते. आमच्या शाळेत खूप सारे सण साजरे केले जातात, प्रोजेक्ट्स बनवले जातात, मॉडेल, सायन्स एक्झिबिशन, खूप साऱ्या गोष्टी शिकल्या जातात, काउन्सिलिंग वगैरे.
बरं, आणखी आणखी काय सांगतो तू?
आणखी आम्हाला दर सॅटर्डेला ॲक्टिव्हिटी असतात, drama, karate, singing, classical dance, western dance, खूप सारे activity. Double without fire cooking food हे सुद्धा आम्हाला शिकवलं जातं. स्काउट गाईड आहे, त्याच्यात आम्हाला कॅम्पमध्ये डिसिप्लिन वगैरे सगळं आमच्या शाळेत खूप छान आहे.
बरं, हे जे तुम्ही पथनाट्य करता त्याच्यामध्ये नक्की काय संदेश द्यायचा तुम्हाला?
संदेश असा आहे की काही आता म्हणजे मुली आहेत, त्यांचे म्हणजे पॅरेंट्स असे घाबरतात की कॅम्पसाठी पण त्यांनी हे नव्हते दिले परमिशन, पण टीचर्स त्यांनी विश्वास ठेवायला पाहिजे स्कूलवर, टीचर्सवर, प्रिन्सिपलवर की हा आहेत बाबासोबत. तुम्ही तुमच्या मुलीला पुढे पाठवा, शिकवा, शिकवा तिला. ती शिकती तर आहेच, पण तिला लढायला पण शिकवा ना त्याच्यासोबत.
बरं, आता हे जे तुम्ही पथनाट्य केलं आहे याच्यामार्फत काय, म्हणजे आता हॅपी जो वुमन्स डे आहे त्याच्यामार्फत काय संदेश दिला आहे, म्हणजे तुम्ही काय साध्य केलं, काय सांगितलं, म्हणजे मुलींच्या अत्याचार वाढतात आहे, त्याच्याविषयी काय सांगितलं का आणखी काय?
मुलींवर तर अत्याचार म्हणजे ते पण कमी करा तुम्ही. आणि जर आपण आपल्या घरापासूनच जर सुरू केलं की मुलांना महिलांचा सन्मान करायला शिकवा, तर हा अत्याचारचा म्हणजे जो राक्षस आहे तो एक ना एक दिवस संपणार आहे, म्हणजे तो विश्वास आहे आपल्याला. तर
सर्व सर्व नागरिकांना हा काय आवाहन कराल?
सर्व नागरिकांना हा हे संदेश आहे. आणि ह्यातनं असं पण हे आहे की चार चार जणांमध्ये आम्ही जातो, स्टेज कॉन्फिडन्स वगैरे आम्हाला म्हणजे हे पाहिजे.
ओके. थोडक्यात आता ही आठवी नववीची विद्यार्थिनी, परंतु हिने एवढा मौल्यवान संदेश दिला आहे की जर आपल्या घरातच जर चांगला पालकांनी जर आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले तर पुढे जे आता वाढते अत्याचार आहेत ते होणार नाही. म्हणजे ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे.